भाऊ जोरात जोरा. जय एकविरा मित्रांनो. मित्रांनो आज अचानक मध्ये मी इकडं बाहेर चाललेलो कुठेतरी बाहेर पड जाऊ कुठेतरी फिरायला फिरायला बट मन झाला बरं आज दरवेळेस मी दाखवतो या नदीवर त्या नदीवर जातो, कधी तल्यावर जातो. तर या आज मी ठरवलं की आज आपण रिसॉर्टला जाऊ. तर रिसॉर्टला जाऊ तर आज माझा बरं एक जाऊ तरी कोणाच्या जोडीला, तर माझा भाऊ होता, मावशीचा मुलगा आहे जोडीला, तर त्याला बोललो चल मग, तो पण आला, रेडी झालो. तर आम्ही आलो दोघंजण रिसॉर्टला. तर तुम्ही आता पाठीमागं बघू शकता रिसॉर्टची आम्ही एंट्री वेंट्रीसाठी घेतले. टाकू रे आता आता एंट्रीच करतो आम्ही.
माणूस.
आम्ही
अरे बाई, तू मेन गोष्ट राहिली रे, रिसॉर्टचं नाव राहिलं आपला.
हो आम्ही आलोय मानस रिसॉर्टमध्ये. बघू आता तिथं रिसॉर्टला काय कसं आहे ना कसं नाही.
हा एंट्री गेट
आता एंट्री तर केली आम्ही, इथं तर नवीन राईड चालू झाले, पण आता तिकडे बघूया कसं आहे ना कसं नाही. बस डीजेचा आवाज येत लागलाय भाई, मजा येत लागली बस. आता एंट्री तर मारले मस्तपैकी भाई, फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे, फुल एन्जॉय करणार आज.
बोले तो झकास,
बोले तर एकदम मजा आणि मस्ती फुल एन्जॉय करणार आहे. बघू आता. मी मी तर घरी सांगून नाही आलो की मी चाललोय बरं असात, पण सांगितलं नाही कुठे चाललोय. <laughs> तर आता ही ब्लॉग <laughs> हा ब्लॉग बघितल्यावर समजून जाईल सगळ्यांना आपण कुठे चाललोय ना कुठं नाही भाई.
सेम पिच. आणि काय ना,
तडका भाई, फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे, लय मजा येणार आहे, लय मजा येणार आहे, फुल पब्लिक आहे. तर मित्रांनो आता आम्ही पाण्यात गेलतो, बट मी व्हिडिओ नाही काढली कारण की थोडा लेट झाला. तर आम्ही थोडा वेव पूलमध्ये मस्ती केली आणि आता जेवलो बिवलो मस्तपैकी, वे नॉनव्हेज होता. आणि आता रेन डान्सची वाट बघतो कारण की इथं तीन वाजता रेन डान्स चालू होणार आहे ना. आधी झाले कंटाळा, आता थोडा फोटोशूट करतो ना मस्तपैकी. मग तुम्ही बघताच थोडी पब्लिक जास्ती आहे म्हणून थोडा मजा नाही येत, तरी पण करूया आता एन्जॉयमेंट. आता काय रोहित, तुम्ही काय बोलणार, तू काय बोलशील?
काय नाही, आता रेन डान्सची वाट बघतो, तेव्हा ठुमकं चालू होतात.
हा ना, हा कमरिया टक टक का चला आता आपण पुढे इकडे बघू.
डान्स.
आता इथं थोडा फोटो विटो काढू.
अरे तिथे पण सीन मस्त आहे. व्ह्यू फुल बघून येऊ चला आपण कसा आहे.
ते चल
भाई चलो जाते हैं अभी.
भाई, अजून स्लाईड आपल्या मोठ्या स्लाईड चालू नाही आले तर बारीक पोरांनो यायचं आपण.
बारीक तो बारीक, पैसा नहीं है भाई.
चल मग चल, तू इथून जातो पहिला. चल तू तू जा पहिला.
भाई चल तो गिर जाएगा.
यार तू तो रे वॉटर आहे भाई. या याच्यामध्ये मला एक चांगलं वाटलं की इथे थोडा खोल पाणी आहे, कारण की इथे स्विमिंग करायला चांगलं वाटतं. बघा इथं किती जण स्विमिंग करतात. एक हा एक चांगला वाटलं फक्त मला की स्विमिंग करायला इथेच मस्त चांगलं आहे. आता इथे बघू, आता मी सूर करतो, सूरची व्हिडिओ कशी येते बघू. ओके, आता मी सूर टाकतोय, बघू आता सूरमध्ये कसं होतंय. हा भाई खतरनाक मजा आली आतमध्ये सूर करून. आता बघू अशी व्हिडिओ आली, बघतो आता कशी आली.
तीन. हाय गाईस. ए शैलदा
भाई लय मजा येत लागले. थोडा स्विमिंग पूल ओन पाहिजे, ओन पाहिजे होता, म्हणजे अन्नपरम पाहिजे होता, मग अजून सूर टाकायला मजा आली असती.
फुल मजा. थोडा मानवपर्यंत पाहिजे होता. तुम्ही बघू शकता वर्षा पाणी पिया पडायला लागले.
तर इथं पाणी पाऊस पण येत लागला, तुम्ही बघू शकता किती किती पाऊस येत लागला.
बघू शकता तुम्ही
मित्रांनो, तो आता आम्ही ब्लॉग थोडा बंद करतो थोड्या टायमासाठी, खूप पाणी येत लागला.
पाणी येत लागले.
हे आमचा एक मित्र बनला, त्यांनी लगेच आम्हाला एक चोरून दिला, दोन लगेच दोन लगे भाईनी का आम्हाला काढून दिलं, तर आम्ही पटकन वापस चाललो आता.
अजून एक दिला.
भाई मजा येते, चार वाजता बंद होणार आहे तर लवकर आम्ही जाऊ.
Once more again
Once more again. Rohit मजा येते का नाही?
फुल.
फुल मजा येत लागली ना आता. आपण मोठ्या ह्याच्यावर पण वापस जाऊ.
या या ओ ब्रो,
हा रोहित कसा वाटतंय? डबल डबल
डबल डबल मजा.
डबल मजा.
भाई नाव सांग तुझा.
नाव आहे क्रिश.
क्रिश का? पुढच्या वेळेला आल्यावर आम्हाला नंबर देऊन ठेव तुझा.
हा, आताच घेऊन जा, आताच घेऊन जा.
हा ब्लॉग बघा आपला, हा different journey, the different journey blog बघ. रोहित सांग.
चलो
फुल इज्जत, फुल इज्जत. भाई आता तो भाई आता दुसरी सवारी भेटली आम्हाला. आता दुसरी सवारी भेटली, चल लवकर भाई. बंद झाले अगोदर करा या करा केला लागेल भाई. आता मस्त पीस भाऊ, जोरात ना जोरा. ए बस झाला, चल हू करू, चल बस झाला. हू करत लागलाय तो, चल आता आता कुठे जायचा परत?
चल एक परत एकदा
नको, बस झाला आता, चल नाचायला जाऊ,
आता नाचने को जाने का भाई.
नाचायला जाऊ चल. तर पब्लिक अशा तऱ्हेने आम्ही निघतो आता, कारण की आम्हाला झाल्या थोडा घाई, कारण की
जायचं आता बीच वर.
बीचवर जायचं आहे. मग जाऊया बीचवर थोड्या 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 पोरी बिरी बघू.
पोरी पोरी बघू, गोरी गोरी बघू, काली काली बघू.
हां मग आता मी हा कोणता रिसॉर्ट होता काय नाव होता?
मानस रिसॉर्ट.
मानस रिसॉर्ट. मी तर तुम्हाला सांगतो मी तर तुम्हाला सांगतो भाई, या रिसॉर्टला कधी येऊ नका, कारण की इथे दारू बिरू ड्रिंक बिंक करतात.
हम्म.
हां हां ठीक आहे.
बोल मानस रिसॉर्ट बेल का लोग नरेश काशीनाथ ने
हां तुम्ही तुमचं नाव सांगा ना. ओके, रिसॉर्टचं नाव सांगा.
मानस रिसॉर्ट.
ओके. तर मित्रांनो बघा इथे मानस रिसॉर्टला मस्त एन्जॉय. आता नवीन राय नवीन राईड्स बनवत लागले.
क्या बोलती पब्लिक?
चला पब्लिक येऊ का? निघतो आता.
झकास झकास
<laughs> यस, चला आता पब्लिक निघतो आम्ही पण आता.
बोले तो झकास.
इथून जाऊन बीचवर जातो, मग नंतर घरा बोलतो भाई, लय टाईम झाला. कारला कारला.
हाय गाईज,
तर पब्लिक आता आम्ही आले अर्नाळा बीच. बघा भाई काय भाई वाईब आहे मस्तपैकी.
बीच वर काय व्ह्यू आहे
हा एकदम मजा येत लागली ना सग, एवढी पब्लिक आहे ना भाई की काय बोलू भाई. आता संडेला तर तुम्ही येऊच नका अर्नाळ्याला पण ना रिसॉर्टला पण, आताच सांगतो ना मी तर सांगतो त्या रिसॉर्टला जाऊ पण नका बाबा.
कुठे?
कुठला ना मानस रिसॉर्टला मी तर बोलतो जाऊच नका भाई मानस रिसॉर्टला तुम्ही, कारण की का माहिती आहे का तिथे सगळे बेवडे बिवडे आयला ना, काय धड जेवण नव्हता काय नव्हता भाई.
मानस रिसॉर्ट जाऊच नका,
मी तर तुम्हाला आधीच सांगतो जाऊ नका.
जाऊ नका, अजिबात जाऊ नका.
हा तर आता मी आम्ही थोडा आता एन्जॉय करतो इथे बीचवरचा पण एन्जॉय करतो, मग निघतो इथून पण. Okay.
Okay bye.